नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अल्पवयीन मुलीवर उंबरे येथील एका लॉजवर अत्याचार. उंबरे येथील तो लॉज गुलदस्त्यातच संतापजनक घटना. अल्पवयीन मुलीवर सध्या अत्याचाराचे प्रमाण वाढत आहे. अशातच अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. श्रीरामपूर तालुक्यातील एका अल्पवयीन मुलीचे स्वप्नील जैन नामक व्यक्तीशी सोशल मीडिया स्नॅपचॅट नामक ॲपवर ओळख झाली. पुढे त्या मुलीने स्वप्नील जैन याने मुलीशी जवळीक व मैत्रीचे संबंध निर्माण करून अल्पवयीन मुलीला विश्वासात घेतले. अल्पवयीन मुलीला आपल्या आजोळी आपल्या आजीकडे सोनई तालुका नेवासा येथे जायचे होते. त्याबद्दल ती स्वप्नील जैन याच्याशी सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बोलली असता तू ये मी तुला सोडवतो असे जैन बोलला. त्यानंतर सदर पीडित मुलगी आजीकडे सोनईकडे आली असता तिला न्यायला स्वप्नील जैन व त्याचा मित्र तुषार तायडे हे होंडा सिटी गाडी घेऊन आले. सोनईकडे जात असताना स्वप्नील जैन याने आपल्या मित्रास उंबरे तालुका राहुरी येथील एका हॉटेल लॉजवर गाडी थांबवून अल्पवयीन मुलीवर बळजबरीने अत्याचार केल्याची घटना घडली आहे. घटनेनंतर पीडित मुलीने आपल्या वडिलांशी संपर्क करून घटनेबद्दल माहिती दिली. सदर घटनेनंतर पीडित अल्पवयीन मुलीच्या फिर्यादीवरून स्वप्नील जैन याच्या विरोधात श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आणि जैन हा फरार आहे असे वृत्त आहे. पण इथे महत्त्वाची गोष्ट अशी की उंबरे तालुका राहुरी येथील अखेर तो लॉज कोणता की ज्या ठिकाणी पैशाच्या हव्यासापोटी असे अवैध धंदे चालतात आणि आजपर्यंत त्यांच्यावर कारवाई का होत नाही की पोलीस प्रशासन डोळेझाक करते. या घटनेमुळे त्या लॉजवर देखील कारवाई करण्यात यावी अशी मागणी मुलीचे पालक व सर्वसामान्य नागरिक करत आहेत. घटनेचा पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान सोळंके करत आहेत. राहुरी तालुका प्रतिनिधी प्रवीण शहाराम गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.